जय शिवराय मित्रांनो, मी Pravin Varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण आता bhatkanti ला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सिन्नर तालुक्यातील औंढा औंढा या किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. आणि आजच्या या प्रवासामध्ये नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहे दादरवरून प्रदीप शिंदे. तर चला मग आपला आता प्रवास सुरू करूयात आणि जाणून घेऊयात औंढा किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, या व्हिडिओमधून मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर चला मग आता आपण निघूयात औंढा किल्ल्याच्या दिशेने आणि जाणून घेऊयात संपूर्ण माहिती औंढा किल्ल्याबद्दलची. तर चला मग आता निघूयात औंढा किल्ल्याच्या दिशेने. तर मित्रांनो, आता आपण इथं आपली गाडी पार्क केलेली आहे आणि इकडून आता आपण आपला ट्रेक चालू करणार आहोत. तर हे बघा, मागं पाहू शकता, हा आहे औंढा किल्ल्याचा कातळकडा. आणि आता आपला इथून आपण आता ट्रेक चालू करतोय आणि आता हा कातळकडा चढून आपल्याला आता किल्ल्याच्या वरती जायचं आहे. तर आपला आता पायी प्रवास इथून आता सुरू झालेला आहे. तर चला मग आता आपण ट्रेकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पायवाटेने वर चालत आल्यानंतर आपण औंढा किल्ल्याच्या कातळकड्यापाशी येऊन पोहोचतो आणि कातळकड्याच्या तिथे उजव्या साईडला एक वाट जाते, ती आपल्याला किल्ल्यावर घेऊन जाते. आणि डाव्या साईडला जी वाट आहे ती इकडून डाव्या साईडच्या वाटेने गेल्यानंतर इथे एक कातळात खोदलेली गुहा आहे, ती आता आपण पाहणार आहोत आणि ती पाहून नंतर मग आपण उजव्या साईडने किल्ल्यावर वर चढणार आहोत. तर चला मग ती गुहा आपण पाहूयात. तर मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही, एकदम खालच्या साईडला अशी खोदलेली गुहा आहे, ती आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. चला तर मग आतमध्ये. मित्रांनो, ही आतमध्ये इथे गुहा आहे, पण ती खूप निमुळती असल्यामुळे आणि आतमध्ये जाण्यासाठी थोडा रिस्की पण आहे, कारण की पुढे अंधार आहे.
आणि पुढे आपण रिस्क घेण्याऐवजी आपण इकडनंच ती पाहणार आहोत, कारण की कसं आहे ह्या दुर्गम भागामध्ये कदाचित आतमध्ये कुठला वन्यजीव पण असू शकतो. त्यामुळे तुम्ही देखील कधी आलात तर शक्यतो आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण की गुफा आतमध्ये किती आतमध्ये आहे ते आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे आपण बाहेरूनच ती गुफा पाहून आता आपण किल्ल्याकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, हे किल्ल्याच्या कडेकडेतून इकडनं किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाट आहे, निमुळती अशी पायवाट आहे आणि आपल्याला या कातळ कड्याच्या बाजूने असं वर जायचं आहे. आणि वर गेल्यानंतर आपल्याला अजून थोडं एक रॉक पॅच आहे, तो क्रॉस करून वर जायचं आहे. तर चला मग आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो, हे कारवीचं जंगल आहे इथं आणि त्या कारवीच्या झाडांच्यातून मार्ग काढून आपल्याला पुढे जायचं आहे. दाट अशी कारवीची झाडी आहे आणि त्या झाडीतून मार्ग काढत आपल्याला वर जावं लागतंय. आणि तुम्ही पाहू शकता हे कारवीची झाडी आहे आणि पायवाट देखील निमुळती असल्यामुळे वर जायला थोडा जरा रिस्की आहे. त्यामुळं ट्रेक करताना योग्य ती काळजी घ्या. आणि हा किल्ला सिन्नर तालुक्यातील कठीण श्रेणीतील हा एक किल्ला आहे आणि जर तुम्ही नवखे ट्रेकर्स असाल तर कृपया या किल्ल्यावर येण्याचा टाळा. पूर्ण दाट कारवीची झाडी आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, या कारवीच्या जंगलातून इथून पायवाट आहे आणि त्या पायवाटेने आपण असं वर आल्यानंतर इथे ह्या समोर जो कातळ कडा आहे त्या कातळ कड्याला खोदलेल्या पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या कालानुरूप थोड्या ढासळलेल्या आहेत आणि या पायऱ्यांच्यावरून आपल्याला आता मार्ग काढत किल्ल्याच्या माथ्यावर जायचंय. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर आमचे सहकारी प्रदीप शिंदे आपला ट्रेक करत आहेत आता. ते कातळ कड्यातून वर आता चढून जात आहेत. चला आपण पण त्यांच्या मागे मागे जाऊयात.
मित्रांनो, हे कातळ छोट्या छोट्या खोदलेल्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आपल्याला आता पहिला टप्पा आपण आता पार करत आहोत. तर मित्रांनो, मान्सून ट्रेक हा नाही आहे, कारण की मान्सून मध्ये जर तुम्ही आलात तर हे दगडांवरनं शेवाळ्या असल्यामुळे तुम्हाला हा ट्रेक करता येणार नाही. आणि जर नौका ट्रेकर्स असेल तर त्यांना हे ट्रेक कृपया त्यांनी करू नये, कारण की उभा कातळ कडा आहे आणि त्या कातळ कड्यातून आपल्याला या छोट्या छोट्या पायऱ्यांमधून मार्ग काढून वर यावं लागते, त्यामुळे नौक्या ट्रेकर्सने येऊ नका. चला तर मग आता आपण पुढे जाऊयात आणि पुढे आपला प्रवास अजून थरारक होणार आहे, तर चला मग आता पुढे जाऊयात. मित्रांनो, पाहू शकता इथं आपल्या पूर्वजांनी त्या काळामध्ये या या ज्या पायऱ्या खोदलेल्या आहेत, खरोखरच खूप कठीण असं काम आहे आणि त्यांनी त्या पायऱ्या खोदलेल्या आहेत. आणि तसेच इथे हात ग्रीप बसण्यासाठी ते पण हे केलेत, खाचे केलेत, त्यामुळे जरा ट्रेक इझी होतोय, पकडण्यासाठी जरा ग्रीप मिळते. आणि पायऱ्या खूप निमुळत्या आहेत. आणि मागे पाहू शकता ना जरा विहंगम असा दृश्य आहे, खूपच मस्त. आणि या पवनचक्क्यांची पूर्ण रांग आहे ती पण पाहू शकता. चला आता पुढे जाऊयात. आणि आता मित्रांनो, हे मागे पाहू शकता वर साखळी लावलेली आणि त्या साखळीला पकडून आपल्याला जायचंय. प्रवास अजून थरारक होणार आहे. चला आता पुढे जाऊयात.
तर मित्रांनो, पहिला टप्पा पार केल्यानंतर आता आपण दुसऱ्या टप्प्यात आलेलो आहेत आणि दुसऱ्या टप्प्यामधला हा जो प्रवास आहे तो अजूनच थरारक आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे लोखंडाची साखळी इथे लावलेली आहे आणि वर सळ्या ठोकलेल्या आहेत दगडात, आणि त्या सळ्यांच्या याला साखळी लावलेली आहे आणि ती साखळी पकडून आपल्याला वर जायचे. तर कृपया तुम्ही आलात ना तर पहिल्यांदा ही साखळी कन्फर्म चेक करून घ्या, कारण की डायरेक्ट तुम्ही जर ट्राय कराल तर कदाचित रिस्क नको घ्यायला, म्हणून पहिले चेक करून घ्या. आणि जर तुम्हाला हा पार रिस्की टप्पा जर पार करता आला तरच तुम्ही वर या, नाहीतर मग तुम्ही कृपया हा ट्रेक करू नका. चला मग आता आपण वर जाऊया. तर मित्रांनो, ही दुसऱ्या टप्प्यातली इथं जी साखळी लावली तर साखळीला पकडून आपण आता वरती आलेलो आहेत. आणि वर आल्यानंतर इकडनं या पायवाटेने पुन्हा एकदा हा तिसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यात पण इकडे आणखी एक साखळी लावलेली आहे. हे बघा, पाहू शकता, इथे एक साखळी लावलेली आहे आणि ही साखळी पकडून आता आपल्याला वर जायचे. हा आपला तिसरा टप्पा आहे आणि हा अजूनच थरारक आहे. पाहू शकता मित्रांनो, उभा कातळ कडा आहे आणि ही एक साखळी लावली आणि ती साखळी पकडून आपल्याला वर जायचे. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, आता तिसऱ्या टप्प्यातली चढाई आता प्रदीप दादा सुरुवात करत आहेत आणि हा कातळ कडा आहे. आणि बघा, गावकऱ्यांनी इथं मोठी साखळी लावली, नवीन साखळी. त्या साखळीला पकडून आता आपल्याला जायला लागणार आहे. आणि प्रदीप दादा आता हा थरारक पॅच पहिल्यांदा सर करत आहेत. मित्रांनो, पाहू शकता, खरोखरच हा किल्ला कठीण श्रेणीतील आहे, कारण की हा रॉक पॅच सर करणे नवख्या माणसाला जमणे शक्य नाहीये. आणि आमचे सहकारी वरती पोहोचले. तर आता माझी बारी.
मित्रांनो आपण इकडनं कातळकडा चढून वर आलो आणि वर आल्यानंतर इकडे कातळात हा कदाचित भुयारी मार्ग असू शकतो, कारण की याच्यामध्ये भरपूर आता दगडी जमा झालेले आहेत. कदाचित हा भुयारी मार्ग असू शकतो. तर आता हा तुम्ही पाहू शकता इथे कालानुरूप हा बुंजून गेलेला आहे आणि त्याच्या बाजूने इकडून ही छोटी पायवाट आहे, त्या पायवाटेने आता आपण किल्ल्याच्या माथ्यावर जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. तर मित्रांनो इथे कातळात खोदलेली कदाचित ही गुफा आहे, ती आपण आता पाहणार आहोत. आणि आतमध्ये खूप अंधार आहे, तर पाहू शकता ही गुफा आहे, पण याच्यामध्ये गाळ साचलेलं आहे, दगड पण खूप आहेत, कदाचित इथे साप पण असण्याची शक्यता आहे. तर हे बघा पाहू शकता. चला मग आता पुढे जाऊयात. मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता इथे एक खांब टाका आहे आणि ते आता कालानुरूप बुंजून गेले. हे बघा पाहू शकता मित्रांनो, हे खांब टाका आहे आणि पुढे देखील एक अजून एक पाण्याचं टाक आहे, हे समोर दिसतंय. हे बघा हे मित्रांनो हे पाण्याचं टाक आहे. आता ते पाहून आता आपण वर जातो. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो ह्या पायवाटेने वर आल्यानंतर किल्ल्यावर इथं किल्ल्याच्या मध्यभागी इथे देवी देवतांची स्थापना केली आहे आणि इथे दगडावर लिहिलेलं आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव साली तिरडे गाव जे मत म्हणजे औंढा किल्ल्याच्या पायथ्याशी एक गाव आहे तिरडे, तर तिरडे गावातील लोकांनी इथे देवाची स्थापना केली आहे. कदाचित ते त्यांचं ग्रामदैवत असू शकतं आणि त्याची इथे स्थापना केली आहे, ते तुम्ही पाहू शकता इथे. इथे मूर्त्यांना शेंदूर फासून इथे एक त्यांचं देवस्थान असेल. आता ते पाहून आपण आता पुढे जाणार आहोत आणि किल्ल्याच्या गडमाथ्यावर आता बघूयात किती पाण्याचे टाके आहेत आणि काय काय आहे ते आपण आता पाहणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. आणि हा आहे गडमाथा, आता आपण वर जाणार आहोत. चला मग पुढे. आणि मित्रांनो गडाच्या एका कोपऱ्याला इथे एक भलं मोठं पाण्याचं टाकं आहे आणि ते पाण्याचं टाकं पाहू शकता. सध्या आता पाणी नसल्यामुळे ते कोरडं पाण्याचं टाकं आहे आणि त्यामुळे भरपूर दगडी पण पडलेले आहेत. आणि हे पाण्याचं टाकं पाहून आता आपण इकडे बघा ह्या रॉक पॅचवरून आता वर माथ्यावर जाणार आहोत. चला मग पुढे.
मित्रांनो, किल्ल्याच्या मागच्या बाजूला आल्यानंतर इकडे पाहू शकता ही किल्ल्याची मागची बाजू आहे आणि इकडे हा पायरी मार्ग दिसतोय. हा पायरी मार्ग खाली जातोय, तो कुठे जातोय तो पण आपण पाहूयात. आता खाली जाऊन तुम्हाला मी दाखवतोय हा पायरी मार्ग नक्की कुठे जातोय तो. चला मग मित्रांनो, आता आपण पायऱ्या उतरलेलो आहोत आणि इकडे मागे पाहू शकता खोल दरी आहे आणि हे पायऱ्या उतरल्यानंतर इकडे पाहू पाहू शकता आणखी एक पाण्याचं टाकं आहे आणि ते पाण्याचं टाकं आहे आणि त्याच्या पुढे रस्ता नाहीये. चला पुढे जाऊन बघूयात अजून काय आहे ते. मित्रांनो, हे मागे पाहू शकता हे पाण्याचं टाकं आहे आणि हा मागचा नजारा पाहू शकता. पूर्ण कातळ कडा आहे आणि खाली खोल दरी आहे. आणि ह्या मागच्या ज्या पायऱ्या दिसतात तिकडनं आपण खाली उतरलेलो आणि आता हे पाण्याचं टाकं इकडे, हे जे पाण्याचं टाकं दिसतंय हे पाण्याचं टाकं कोरडं पडलेलं आहे पूर्ण. तर मित्रांनो, आणखी एक पाण्याचं टाकं, ते जोड टाकं आहे, जोड पाण्याचं टाकं पाहू शकता. खूप मोठं असं पाण्याचं टाकं आहे, पण संवर्धन नसल्यामुळे हे पाण्याचं टाकं देखील बुंजलेलं आहे. चला आता आपण किल्ल्याच्या वरच्या दिशेने जाऊयात. तर मित्रांनो, आपण औंढ्या किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलेलो आहोत आणि गडमाथा निमुळता आहे. तसेच गडमाथ्यावर ही तटबंदीचे अवशेष तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि हा आहे गडमाथा.
मित्रांनो, आपण औंढा किल्ल्याचा गडमाथा फिरून झाल्यानंतर इकडे जेव्हा आपण मागच्या साईडला येतोय तर मागच्या साईडला इथे आयताकृती अशी एक वास्तू आहे. कदाचित त्या काळामधील एक सुसज्ज स्थितीतील असा एक वाडा असू शकतो आणि त्या वाड्याचे कालानुरूप आता तट वाड्याची जी भिंती आहेत त्या ढासळलेल्या आहेत आणि आता हा जो खालचा बेस आहे तो चौथरा तो आता इथे तुम्हाला अवशेष त्याचे दिसत आहेत आणि ते अवशेष इथे आहेत. तर त्या काळामध्ये कदाचित हा एक मोठा असा सुसज्ज वाडा असू शकतो, ते तुम्ही पाहू शकता. आणि बालेकिल्ल्यावर तटबंदीचे अवशेष देखील आहेत, ते देखील आपण पाहिलेले आहेत. आणि हे इथे आता पाहण्यासारखी एक मोठी वास्तू म्हणून ही एक आहे, ती वाड्याचे अवशेष आहेत, ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपला औंढा किल्ला पूर्णपणे फिरून झालेला आहे. तर औंढा किल्ल्या किल्ल्यावर काय काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, औंढा किल्ल्यावर चार ते पाच पाण्याची टाकी आहेत, तसंच एक गुफा देखील आहे आणि त्या गुहेमध्ये एक पाण्याचं छोटंसं टाका आहे, तिथं पाण्याची सोय आहे. म्हणजे जर तुम्ही गडावर आलात तर तुम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी तुम्हाला तिथे एक टाका आहे छोटंसं. तसेच या किल्ल्यावर मागच्या बाजूला बालेकिल्ल्याची तटबंदीचे अवशेष आहेत. तसेच समोर एक पडके वाड्याचे अवशेष आहेत, ते देखील इथे आहेत. तसेच या किल्ल्यावर तिरडे गावातील लोकांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली तिथे एक देवाची स्थापना केली आहे, ते देखील या गडावर पाहण्यासारखे आहे. तसेच जर या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. तर मुघलांचा सरदार श्यामसिंग हा या किल्ल्याचा किल्लेदार होता त्यावेळेस. तर मित्रांनो, मुघलांच्या नंतर हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला आणि इतर किल्ल्यांप्रमाणेच या किल्ल्याच्या देखील पायऱ्या ब्रिटिशांनी उद्ध्वस्त करून टाकल्या. त्यामुळे या किल्ल्यावर येण्याचा जो मार्ग आहे तो अत्यंत अत्यंत कठीण होऊन गेला आहे. आणि तसेच जर किल्ल्यावर सा किल्ल्याचा बाकीचा भौगोलिक आकार पाहता या किल्ल्याचा वापर पूर्वीच्या काळात टेहळणी बुरुज म्हणून केला जात असावा असा इतिहासामध्ये नोंद आहे. तसेच या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून चार हजार चारशे फूट इतकी आहे आणि हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातून असून हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील aundhewadi आणि तिरडे या गावांच्या मध्यभागी आहे. मित्रांनो, औंढा किल्ल्याच्या गडमाथ्यावरनं आपल्याला आजूबाजूला असलेल्या vishramgad, तसंच बित्तनगड, आडकिल्ला, म्हसोबाचा डोंगर आणि जर वातावरण क्लिअर असेल तर कळसुबाईची डोंगर रांग दिसते. तसंच गडगडा किल्ला, त्रिंगलवाडी हे सर्व किल्ले या गडावरनं आपल्याला दिसतात. मित्रांनो, औंढा किल्ल्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.